स्वामी समर्थ. swaminche anubhav या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला राकेश वाणी आपले सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज सर्व स्वामी भक्तांसाठी खूप मोठा, महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण आज आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन. सर्व स्वामी भक्तांसाठी आज खरं तर दिवाळीच आहे. तर मी सध्या स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे Garkheda येथील, तर तिथं मी आलेलो आहे. तिथं स्वामी प्रकट दिनाची कशी तयारी चालू आहे, हा उत्सव, हा महाउत्सव कसा साजरा होत आहे ते आपण बघूया. चला, श्री स्वामी समर्थ. सर्व इथं भक्तांची गर्दी आहे स्वामींच्या दर्शनासाठी. चला आपण आज जाऊयात, बघूयात महाराजांच्या या उत्सवाची तयारी कशी चालू आहे. श्री स्वामी समर्थ. चला.
आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे केंद्रात भरपूर गर्दी आहे. तसेच दर गुरुवारी देखील मोठ्या संख्येने भाविक केंद्रात महाराजांच्या दर्शनाला येत असतात. पण आज दिवस विशेष असल्यामुळे गर्दी देखील विशेष आहे. पण कितीही जरी गर्दी झाली तरी सर्व गोष्टी या शिस्तीत आणि नियोजनबद्ध पार पडतात. त्याचे श्रेय जाते ते श्री विलासराव देशमुख आणि त्यांच्या संपूर्ण टीमला. प्रेमाने आणि आदराने श्री विलासराव देशमुख यांना भाविक बापू म्हणतात. आता थोड्याच वेळात म्हणजे 10:30 वाजता आरतीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे भाविक दर्शनासाठी लाईन लावून उभे आहेत. ज्यांचे दर्शन झाले आहेत ते भाविक श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी महामंत्राचा जप करत आहे. जप केल्याने मन शांत होते, प्रसन्न होते, स्वामींची चैतन्यमय शक्ती आपल्यात निर्माण होते. त्यामुळे हे जग अधिक सुंदर वाटते, आनंदी वाटते. अशी जपाची महिमा असल्यामुळे भाविक नित्यनियमाने श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करत असतात. 10:30च्या आरतीला स्वामींना नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य भाविक आपल्या स्वतःच्या घरून अगदी भक्तिभावाने तयार करून आणतात. आरतीसाठी सर्व उभे राहतात आणि बरोबर 10:30च्या ठोक्याला आरती सुरू होते.
पहिल्यांदाच मला केंद्राच्या गाभाऱ्यात प्रवेश मिळाला. स्वामींची आरती स्वामींच्या अगदी जवळून अनुभवता आली. आरतीनंतर लगेच बापूंचे मार्गदर्शन झाले. तर गुरुवारी आणि विशेष कार्यक्रम ज्या दिवशी असतो त्या दिवशी भाविक बापूंचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक असतात. स्वामींचा जन्म, त्यांचे कार्य, वास्तुशास्त्र, पितृदोष निवारण अशा अनेक विषयांवर बापूंचे मार्गदर्शन भाविकांना लाभले.
आहे. आणि प्रगट दिन म्हटल्यानंतर महाराज नेहमी सांगतात, मैं गया नहीं जिंदा हूं. आणि महाराज खरंच गेले नाही, महाराज या भूतलावर कायम वास्तवात आहेत आणि कायम राहतील. म्हणून ज्यावेळेस महाराजांच्या चरणी तुम्ही सेवा रुजू करता, ती सेवा रुजू करताना महाराजांचा अवतार कार्य हे अगोदर तुम्हाला माहीत पाहिजे. अवतार कार्य म्हणजे महाराजांनी सुरुवात का केली, कुठे केली, कशी केली, किती वर्ष केली आणि कुठे कुठे कार्य केले हे तुम्हाला ज्ञात पाहिजे. म्हणून ज्यावेळेस महाराजांनी 1149 साली कुठे जन्म घेतला माहिती आहे का? औरंगाबादला? मग तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे. मी वारंवार माहिती सांगतो, आपल्या केंद्रासारखी कुठे माहिती मिळत नाही. हे कुठे छेली गणेग्राम कुठे आहे? पंजाबमध्ये. म्हणजे आपली उजळणी होऊन जाते, लक्षात राहतं.
मार्गदर्शन झाल्यानंतर बरोबर 12:30 वाजता महाप्रसादाला सुरुवात झाली. हा खऱ्या अर्थाने महाप्रसाद होता, कारण प्रत्येक स्वामी भक्ताने घरून प्रसाद करून आणला होता. कोणी भाजी, पोळी, भात, शिरा बनवून आणला होता. हा सर्व प्रसाद एकत्र करून भक्तांना देण्यात आला. यात कोणी लहान मोठा, श्रीमंत गरीब, जातपात असा भेद नसतो. आपण सर्व स्वामी भक्त एक आहोत. स्वामींसाठी सर्व भक्त सारखेच, हा संदेश या माध्यमातून भाविकांना देण्याचा उद्देश असतो.
अशा या चैतन्यमय वातावरणात आम्ही काही स्वामी भक्तांसोबत देखील संवाद साधला.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे मी Garkheda येथे जे स्वामी समर्थांचं केंद्र आहे तिथं आलेलो आहे. माझ्यासोबत एक स्वामी भक्त आहेत. नमस्कार सर. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज जे महाराजांचा प्रगट दिन आहे, अक्कलकोट आणि दिंडोरी प्रणित एकच सेवा आहे. तर आज मांदेळी Garkheda केंद्रामध्ये सर्व सेवेकरी भाविक आपल्या घरून जे डब्बा घेऊन येतात, आपण तो डब्यात घरी जे अन्नग्रहण करतो, पोळी भाजी चटणी जी असते ते आपण इथं घेऊन येतो, एकत्र करतो आणि त्याचा नैवेद्य आपण महाराजाला ठेवतो. हा तो ठेवल्यानंतर ते मार्गदर्शन झाल्यानंतर मग आपण सगळ्यांना महाप्रसाद वाटप करतो. आता ही लोक जे बसलेले आहेत महाप्रसाद घेण्यासाठी, हे सर्वजण सेवेकरी आहेत. महाराजांचे प्रथम म्हणजे महाराज खूप प्रेम करणारे आहेत आणि यांच्या प्रत्येक समस्या सुटलेल्या आहेत.
बरं.
महाराजांपाशी या तुम्ही काहीतरी महाराजाला मागा, महाराज तुम्हाला देतात, भरभरून देतात. फक्त आपली घेण्याची जाणत पाहिजे, आपली श्रद्धा पाहिजे.
आणि आपली श्रद्धा पाहिजे.
तुम्ही महाराजावर श्रद्धा ठेवा, सगळं काही मिळणार.
बरं, आपलं नाव सांगा सर.
आणि माझं नाव दिलीप डिगोळे. मी गेल्या 4-5 वर्षापासून हे सेवेत जोडलेलो आहे आणि माझे गुरु माऊली श्री स्वामी समर्थ महाराज, तसेच माझे गुरु इथं बापू देशमुख बापू आहेत, तर त्यांचंही मला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
स्वामी सेवेत आहे. बरं. अच्छा. बरं बरं.
आम्ही पूर्वी होतो पण एवढं काही जवळ नव्हतं, पण आता काय केलं महाराजांनी, असं काही देणं दिलं आम्हाला का आम्ही महाराजाला सोडू शकत नाही.
हां, तुम्ही एकत्र आले.
आणि इथं माझ्यासारखे असंख्य भक्त सेवेकरीत आहेत.
बरं. हां, पण तुम्हाला कसं वाटतं की म्हणजे आज स्वामी भक्तांसाठी सगळ्यात मोठा दिवस आहे, महत्वाचा आनंदाचाही दिवस आहे म्हणू शकतो.
आमच्या स्वामी भक्तासाठी फार दिवाळी आहे, दिवस नाही दिवाळी आहे.
दिवाळीच आहे आपल्यासाठी, दिवाळी आहे.
दिवाळी जसा आनंद होतो, प्रत्येक कुटुंबाचा छोटा मोठा मिळून आनंद साजरा करतो.
हां हां, बरोबर
तुम्हाला इथे बघा सगळे लहान थोर मोठे वयोवृद्ध सगळे लोक तुम्हाला सेवे करतात आणि शांत चित्तेने.
बरोबर.
आणि तुम्ही बघा नियम इथं सगळं शांततेमध्ये, कुठलाही गडबड नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
येस
कारण बापूंचं मार्गदर्शन होतं, ते सांगतात बाबा शांततेत घ्या. बाकी इतरही ठिकाणी असं मग गडबड होते.
येस. म्हणजे क्षेत्र कुठलंही असो, काम कुठलंही असो, शिस्त खूप महत्वाची. खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि अनुभव सांगितला.
बिलकुल बिलकुल. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज तुमचं कल्याण करो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सर्वांचं भलं हो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अजून काही भक्त आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचा अनुभव जाणून घ्या की आज प्रकट दिन आहे स्वामी समर्थांचा, तर त्यांना कसं वाटतंय. नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
आपलं नाव काय?
सौ शीतल संतोष पाटील.
बरं. किती वर्षांपासून तुम्ही सेवेत आहात?
8-10 वर्षापासून.
8-10 वर्षांपासून. बरं, आज महाराजांचा प्रकट दिन आहे, तुम्हाला कसं वाटतं आमच्या भक्तांना, प्रेक्षकांना सांगा.
महाराजांबद्दल काय सांगायचं, शब्दामध्ये काही त्यांचं वर्णन करताच येत नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळेस, प्रत्येक सोबत, पावला पावली महाराज आपल्या सोबत असतात. आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी भासू देत नाही, कुठलं संकट येऊ देत नाही. आणि त्यांचं तर वाक्य आहेच, आपल्याला माहिती आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
भिऊ नकोस. बरोबर.
हा.
ही माझी छोटी मुलगी,
ये बेटा, ये इकडे ये.
इकडे.
हळूहळू. काय नाव तुझं? नाव
तिचं नाव समर्था संतोष पाटील.
समर्था.
आणि ही आमची म्हणजे महाराजांचाच प्रसाद आहे आमचा ते.
नाव म्हणजे महाराज. अरे वा वा. हा.
हिनं आल्यापासून आमच्या आयुष्यात फार बदल झालेला आहे.
वा.
काय सांगावं आणखी?
एकंदरीत म्हणजे आज खूप आनंद आहे, आज प्रकट दिन आहे की
खूप आनंद आहे. महाराजांनी खूप काही दिलेलं आहे आणि समाधान आहे. ही ही मुलगी आल्यापासून आम्ही खूप समाधान आहे. महाराजांचं सगळं काही
सगळ्या तुमचं महाराजांची कृपा व्यवस्थित चालू आहे. हे सर्वांचे दुःख हरून घेणारे, सर्वांना मार्गदर्शन करणारे, प्रेरणा देणारे, हा करता आणि करविता स्वामी स्वामीनाथा.
व्यवस्थित चालू आहे. करता आणि करविता, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वर्ता मी पणाची नसेची.
मी पण श्री स्वामी श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.